महाराष्ट्र विधानसभा रणसंग्राम दोन हजार चोवीसमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक स्वागत. आता मी आहे शिवसेना सहसंपर्क प्रमुख किशोरभाई जैन यांच्यासोबत. अ, भाई, मागील इतिहास पाहता दोन हजार एकोणीसची जी निवडणूक झाली त्यामध्ये शिवसेनेची अ, भाजपाची शिवसेनेसोबत युती होती, याच्यामुळे रवी शेठ यांना भरघोस मतदान मिळालेलं आहे. तर आता आपल्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्रसाद भोईर हे आहेत, तर याचा फायदा निश्चित होईल का?
या मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्ष शिवसेनेला लोकप्रतिनिधी मिळावं अशी जनतेची मनापासून इच्छा होती आणि बऱ्याच वेळेला विधानसभेच्या वाटाघाटीमध्ये ही सीट केव्हा तरी भाजपला गेली, केव्हा तरी शेतकरी कामगार पक्षाला गेली आणि जेव्हा जेव्हा अशी युती झाली, आघाडी झाली, त्यावेळेला तेच तेच चेहरे सगळे जनतेसमोर आले. परंतु या वेळेला प्रसाददादा भोईरच्या रूपाने शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी अतिशय विचारपूर्वक निर्णय घेऊन एक तरुण तडफदार, सर्वसामान्य तरुणांमध्ये असणारा कार्यकर्ता, नवीन चेहरा, नवीन चेहरा म्हणजे समाजसेवेत काम करणारा नवीन चेहरा असा एक उमेदवार या मतदारसंघाला दिल्यामुळे आम्ही गेली फॉर्म भरल्यापासूनच्या दिवसापासून मी बरोबर आहे आजपर्यंत. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली असं वाटतंय. जनता सगळ्या ठिकाणी मशाल हा शब्दच वापरते.
अ, भाई, अ, नागोठणे शहरात शिवसेनेची ताकद आहे, आजूबाजूच्या ग्रामपंचायतींवर सुद्धा वर्चस्व आहे, पण कुठेतरी राष्ट्रवादीची ताकद वाढल्याचं दिसतंय, याचा फटका उमेदवाराला बसू शकतो का?
नाही, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला हा प्रकार घडला. त्यांच्याकडे राष्ट्रवादीच्या लोकांनी बऱ्याच पद्धतीने सगळे साम दाम वेगळे वेगळे मार्ग वापरले आणि जनतेचा दिशाभूल केली. याच्या अगोदर लोक नागोठणा ग्रामपंचायतची निवडणूक झाली, सतरापैकी सोळा उमेदवार भरघोस मताने निवडून आले. ताकद ही आमची आहे. फक्त मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे जे अनऑफिशियली प्रकार केले त्याच्यामुळे तो आहे, पण मतदार आमच्या जागेवरती आहे. आणि आता प्रसाददादाच्या रूपाने त्यांच्यासोबतची जी काही मंडळी होती ती सर्व मंडळी आता आमच्याबरोबर आहे. त्यामुळे मला जो जिल्हा परिषदेला तीन हजार मताचा लीड मिळाला होता तो आता यावेळेला नक्कीच या जिल्हा परिषदेमध्ये पाच हजारपर्यंत जाईल हा मला विश्वास आहे.
निश्चितच सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा असल्यामुळे प्रसाददादा भोईर यांचा विजय होईल असा ठाम निश्चय किशोरभाई जैन यांनी केलेला आहे. माझा रायगड LIVE याकूब सय्यद, मंजुळा म्हात्रे, राय नागोठणे.